कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नितीन नंदकुमार सावंत यांना मशाल या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याशी आज संवाद साधण्यासाठी तालुका अध्यक्ष उत्तम कोळंबे आहेत. कशा प्रकारे प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे, कशा प्रकारे नितीन सावंतांचा प्रचारामध्ये नेमकी काय प्रतिसाद मिळतो की नाही आणि उद्धव ठाकरेंची जाहीर सभा होते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. त्या दृष्टीने आपण चर्चा करतोय. सर, कशा पद्धतीने नियोजन सुरू आहे? तुम्ही ह्यावेळी नितीन सावंतांचा प्रचाराची प्रमुख जबाबदारी आपल्याकडे आहे.
नमस्कार. प्रचाराला आम्ही चार तारखेपासून सुरुवात केलेली आहे. आपल्याला सगळ्यांना सांगतो की जनतेमध्ये आम्ही फिरत असताना आता जनतेमधून अशा प्र प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत की आम्ही प पक्ष बदलणाऱ्यांना मतदान करणार नाही, आम्ही मशालीलाच मतदान करणार आणि मशालच निवडून आणणार. अशा पद्धतीने आज आम्हाला सामान्य जनता, जी की कुठल्याही पक्षाची नाही, जिला आपण न्यूट्रल जनता मानतो, जी खरोखर सत्ता सतत बदलत असते, अशी जनता आम्हाला या प्रचाराच्या दरम्यान पाहायला मिळत आहे आणि खरोखर उत्स्फूर्त प्र प्रतिसाद आम्हाला जनतेचा लाभत आहे.
म्हणजे जे गेले त्यांना काही प्रतिसाद नाहीये,
नाहीच आहे अशी स्पष्टपणे लोक स्पष्ट बोलत आहेत. आज जर तुम्ही मतदारसंघात बघत असाल, अशा मोठ्या पद्धतीने जसा की बैल बाजार जसा भरतो आणि बैलांच्या जशा किमती लावल्या जातात, अशा आज नेत्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या किमती लावून त्यांना खरेदी केलं जातं आहे. अशा एकंदरीत जनतेमधील प्रतिक्रिया आहे.
पण आपण कर्जतच्या राजकारणात पाहिलं, पक्षप्रवेश एक ध्येय धोरणासाठी होतं, कर्जतच्या विकासासाठी. पण आजचे जे पक्षप्रवेश बघितले, कुणाचं कर्ज फेडण्यासाठी असेल, कुणाचे कामं असेल, कुणाची टक्केवारी असेल, इतकी कर्जतचा दर्जा राजकीय नेत्यांनी घालवला पैशासाठी सगळं काय.
अगदी बरोबर. हे हा जो प्रश्न तुम्ही विचारताय हेच आम्हाला जनता बोलून दाखवते की हे काय चाललंय. ते ते गेलेले आहेत, ते त्यांच्या स्वार्थासाठी गेलेले आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर गेलेलो नाही. जे अनेक नेते गेलेत, त्यांचा कोणी भाऊ असेल, त्यांचा कोणी पुतण्या असेल, त्यांचे कोणी नातेवाईक असतील, ते स्वतः सांगतायत ते जे गेलेत ते स्वार्थापोटी गेलेले आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर नाहीत, आम्ही मशालीबरोबरच उद्धव साहेबांबरोबरच आहेत, अशा आम्हाला जनतेतून प्रतिक्रिया मिळत आहेत आणि याचा रिझल्ट तुम्हाला तेवीस तारखेला निश्चितपणे बघायला मिळेल.
पण जे पक्षप्रवेश झालेले माझ्या मते काही नेत्यांसोबत ते एकटेच गेलेले आहेत, मला तर माझ्या माहितीप्रमाणे. त्यांच्यासोबत जी शिवसेना जायला पाहिजे होती, जो दुसऱ्या पक्षात ते नेते जायला, ते तर दिसत नाही. फक्त वन टू वन फक्त.
हे हेच हेच सांगतोय ना आम्ही, त्यांच्याबरोबर कोणी गेलेलं नाही, ते स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले आहेत. आणि अशा दलबदलून आम्ही आम्ही जाणार नाहीत, आम्ही आहोत तिथे ठाम आहोत. आणि हे सगळं घाणेरडं राजकारण बघून आज जी कुठल्याही पक्षाची नव्हते लोक, ती सामान्य जनता सुद्धा बोलती झालेली आहे की अशा दलबदलू लोकांना आम्ही मतदान करणार नाही, आम्ही मशालीलाच मतदान करणार, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. आणि तुम्हाला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तर तेवीस तारखेला तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार आहे.
सर, पण ह्यावेळेला गेल्या वेळेस शिवसेनेत गद्दारी झाली नाही म्हणून महेंद्र थोरवे निवडून आले. यावेळेस दोन शिवसेना झालेल्या आहेत आणि दोन्ही शिवसेना संघर्ष करतायत तिकिटासाठी किंवा आमदार होण्यासाठी. हा नेमक्या कशा पद्धतीने भविष्यामध्ये नितीन सावंतांचा असणार आहे?
निश्चितपणाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जसं मागच्या वेळी एकत्रित संघटना होती, आजही एकत्रितच संघटना आहे. जरी काही फुटून बाजूला गेले असतील त्याचा आम्हाला काही फरक पडलेला नाही. जसा एखादा काय म्हणतो आपण त्याला, काही कमी झालं तर जसा झाडाचा सुकलेला पाला खडतो आणि दुसरा नवीन पुढे येतो, त्या पद्धतीने आम्हाला अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये खूप लोकांनी प्रतिसाद देऊन जी आमची झालेली तूट होती ती आम्ही लोकांच्या माध्यमातून भरून काढलेली आहे. आमच्याकडे सुद्धा अनेक प्रवेश झालेले आहेत आणि आम्हाला त्याचा काही फटका बसणार नाही. आम्ही शंभर टक्के जिंकणार म्हणजे जिंकणारच. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपण बघितलेलं असेल, हे जे काय अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जे काय सरकारने काम केलं आहे, आज सामान्य जनतेमधून लोकांच्या तोंडातून ऐकायला मिळतं की ही काय टपोरीगिरी चालली या सरकारची. ना इथे महिला सुरक्षित, ना इथे कोणी व्यापारी सुरक्षित, ना सामान्य जनता सुरक्षित. त्याच्यामुळे लोक खूप चिडलेली आहेत आणि लोकांचा उद्रेक येणाऱ्या वीस तारखेला ते ई व्ही एम मशीनमध्ये दाखवून देतील आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला तेवीस तारखेला बघायला मिळेल.
सर, आपण प्रचाराचं नियोजन करताय ग्रामीणपासून ते शहरी, कशा प्रकारचा प्रतिसाद जो आहे शिवसैनिक असेल किंवा मतदार असेल, सध्या कसं पाहताय?
आम्ही संपूर्ण लोकांपर्यंत जेव्हा पोचतोय, सगळे अगदी आमचे पदाधिकारी अगदी होम टू होम जाऊन प्रचार करतायत. उमेदवाराला देखील आम्ही सर्व बूथ ना भेटी द्यायच्या या उद्दिष्टाने आम्ही फिरवलेला आहे. सगळीकडे अगदी तुम्ही बघितलं असाल तर आम्ही पंधरा पंधरा मिनिटांचा एक एक गावासाठी वेळ दिला होता, पण आम्हाला तिथे अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास द्यावा लागतोय. कारण लोकांची एवढी का आम्हाला म्हणजे आपुलकी दिस बघायला मिळते. तुम्ही गावात नेल्यानंतर पंचवीस पन्नास आरत्या एक एक गावामध्ये होत आहेत आमच्या उमेदवाराला, म्हणजे इतक्या चांगला प्रतिसाद लोकांचा बघायला मिळतो. तो आम्हाला सुद्धा दौरा सोडून अर्धवट आमचा पूर्ण होत नाहीये दौरा, त्या कारणामुळे इतका चांगला प्रचंड प्रतिसाद आम्हाला या मतदारसंघामध्ये लोकांकडून बघायला मिळतोय. आणि त्याचवेळी आम्हाला लोक ही प्रतिक्रिया देत आहेत की आम्ही मशालीलाच मतदान करणार म्हणून, आणि तुम्हाला आम्ही तेवीस तारखेला आमचा बूथ दाखवू, अशी सामान्य जनता बोलते.
सर, उद्धव ठाकरेंचं सभेचं आयोजन केलं जात आहे, आदित्य ठाकरेंचं काय रोड शो, कशा प्रकारचे प्रचाराचे तोफ जे आहेत दिग्गज नेते नितीन सावंतांसाठी काय प्लॅन?
नाही, येणाऱ्या अठरा तारखेला उद्धव साहेबांची सभा कर्जतमध्ये होतीये.
आदित्य साहेबांची सभा आम्ही घेतलेली नाही आहे, पण फक्त उद्धव साहेबांची सभा येणाऱ्या अठरा तारखेला होणार आणि ती जोरदार सभा होणार आहे. अगदी लोक पण आम्हाला सगळेच जनता देखील सांगत होती की उद्धव साहेबांना तुम्ही कर्जतला आणा, कर्जतला आणा म्हणून उद्धव साहेबांची एक सभा होऊ द्या. आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आम्ही देखील साहेबांना सांगितल्यानंतर साहेबांनी आम्हाला अठरा तारखेची वेळ दिलेली आहे.
पण त्या सभेतून सगळा जे आहेत म्हणजे थोरवेंना तो गद्दारकीचं राजकारण असेल, सगळं काय त्या सभेतून बाहेर निघणार?
आता ते साहेब काय बोलतील ते आम्ही नाही सांगू शकत, साहेबांना आम्ही नाही सांगू शकत की असंच बोला आणि तसं बोला. साहेब त्यांच्या पद्धतीने बोलतील, साहेबांना काय ज्ञान देण्या एवढे आम्ही काय मोठे नाही आहोत. साहेब त्यांच्या पद्धतीने समाचार घेतील ते सगळं सरकार.
म्हणजे तुम्ही त्या दिवशी उद्धव ठाकरे मशाल पेटवणार आणि त्याचा फटका आमदारांना बसणार.
नक्कीच साहेबांची सभा झाल्यानंतर या मतदारसंघातील वातावरण अगदी तुम्हाला बदललेलं दिसेल. आताही बदलत चाललंय टप्प्याटप्प्याने, तुम्ही बघत असाल इतका चांगला प्रचंड प्रतिसाद आहे की विचार विचार पण करू शकत नाही एवढा. आम्ही अनेक निवडणुका आम्ही माझ्या याच्यातून लढलेल्या आहेत, पण ह्यावेळी जितका प्रतिसाद बघायला मिळतोय जनतेतून हा मी कधीच बघितलेला नव्हता. इतका चांगला प्रचंड प्रतिसाद आहे,
गेल्या वेळेस जेवढा प्रतिसाद मिळाला नाही थोरवेंना त्याच्यापेक्षा
त्याच्यापेक्षाही चांगला प्रतिसाद आज लोकांमध्ये. आज लोक आम्ही न बोलवता लोक रस्त्यावर उतरतायत.
म्हणजे सहानुभूतीचा फट सहानुभूतीचा फरक आहे.
शंभर टक्के जी जे काही उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदावरून उतरवलं ते लोकांना, सामान्य जनतेला पटलेलं नाही. आणि त्याच्यानंतरचा जो काही कारभार या गव्हर्नमेंटने केलेला आहे तो अजिबात लोकांना पटलेला नाही. आता आपण बघितलं असेल लोकांना लाडकी बहीण लाडकी बहीण योजना राबवली, पण लाडकी बहीण योजना एकीकडून दिले आणि दुसरीकडून घ्यायला सुरुवात केली. एकीकडे तेलाचे भाव वाढवले, खोबऱ्याचे भाव वाढवले, डाळीचे भाव वाढवले, अनेक भाव वाढवले आणि दिलेला पैसा या ना या मार्गाने लोकांकडून लोकांच्या खिशातून काढायला सुरुवात केलेली आहे. आणि हे सामान्य जनताच बोलते, हे जर करायचं होतं तर मग आम्हाला हे दिलेच कशाला? हे साध्या महिला भगिनी आता गावागावात गेल्यानंतर प्रतिक्रिया व्यक्त करतायत. अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये झालेली आहे. आता लोक काही पूर्वीसारखी वेडी राहिलेली नाहीत की तुम्हाला कोणी वेळेवर दिलं म्हणून लोक त्याला भुलून मतदान करतील, अजिबात नाही. त्याचा त्यांना जो काही लोकांचा रोष आहे तो रोष त्यांना ई व्ही एममधून दिसेल तेवीस तारखेला.
ओके, पण आता ज्या परिस्थितीमध्ये कर्जतचं राजकारण सगळ्या दबंगगिरी आहे, दादागिरी आहे, याला कुठं तर आळा घाला घातला पाहिजे. पण या दोघांच्या भांडणामध्ये अपक्षांचा संधी मिळू शकते.
भांडण दोघांचं नाही आहे, भांडण अपक्ष आणि सत्ताधाऱ्यांचं आहे. भांडण आमचं कोणाशीच नाही आहे. ते दोन नंबर तीन नंबरसाठी लढतील, आम्ही एक नंबर आहोत आणि एक नंबरच राहणार. दोन नंबरला आमच्याबरोबर कोणी यायचं ते दोघांच्यात ठरवतील, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आमचा एक नंबर आहे तो तुम्हाला येणाऱ्या तेवीस तारखेला दिसेल.
हे होते उत्तम कोळंबे, त्यांनी सुद्धा सांगितलं एक नंबर आमचाच आहे आणि एक नंबर आम्हीच मिळवणार आहेत. आणि उद्धव ठाकरेंच्या सभेने जे काही होणार आहे ते अठरा तारखेलाच सगळ्यांना समजेल, असा सुद्धा इशारा जो आहे तो जे अपक्ष असतील किंवा विद्यमान आमदार असतील त्यांना देण्याचा प्रयत्न जे आहे उत्तम कोळंबे अर्थात ठाकरे गटाने दिलेले आहे. त्यामुळे सभेचा किती परिणाम होतो हे अठरा तारखेलाच तुम्हाला समजेल, असे ते बोलायला विसरले नाहीत. धन्यवाद.